सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीतील उमेदवारांच्या प्रचारासाठी Ajit Pawar यांनी काल जाहीर सभा घेतली आणि पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांशी संवाद साधला. आम्ही कामाची माणसं आहोत, शब्दाचे पक्के आहोत, अल्पसंख्याक समाजाला न्याय देण्याची आमची भूमिका ठाम आहे, असं त्यांनी त्या सभेत बोलताना सांगितलं. पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही विकास करून दाखवला आहे, आता तोच विकास सांगली, मिरज आणि कुपवाडामध्ये करून दाखवायचा आहे, असं Ajit Pawar यांनी सांगितलं. आरोग्य व्यवस्थेत आम्ही आधुनिक सुधारणा आणू, ज्याचा उपयोग सांगली, मिरज, कुपवाडामधल्या जनतेला होईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. यापूर्वी Ajit Pawar यांनी लातूरमध्येही प्रचारसभा घेतली. लातूर शहरात आजही पिण्याचं पाणी, ड्रेनेज आणि कचरा व्यवस्थापनाचे गंभीर प्रश्न सोडवण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. लातूर महापालिकेला वाढीव GST निधी देण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलं. अमरावती शहराच्या विकासासाठी अमरावतीकरांनी महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्यावं, मतदारांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अमरावतीच्या सभेत दिली. आम्ही तुमच्याकडून मतांचे कर्ज